Omaira of 6A and Somita of 9B are celebrating their birthday, so let's all wish them a very happy birthday.
Namskar, शुभ सकाळ. कसे आहात? बरे आहात ना? मी पण बरी आहे. आणि मी आता आहे शाळेत आणि शाळेत मुलांचा वाढदिवस कसा साजरा झाला पाहिलात ना? मुलं आपल्या वाढदिवसासाठी प्लांट सुद्धा आणतात शाळेत. तर आता एक लेक्चर तुम्ही ऐकणार आहात, ऐका रोड सेफ्टीसाठी.
ज़ेब्रा क्रॉसिंग से कीजिए, ज़ेब्रा क्रॉसिंग से कीजिए और रेड लाइट होने पर ही कीजिए. इन एनी केस आप रोड विदाउट ज़ेब्रा क्रॉसिंग मत कीजिए. अगर कहीं ज़ेब्रा क्रॉसिंग नहीं है तो वहाँ पे आप दोनों तरफ क्लियरली देख के और समझदारी से रोड क्रॉस कीजिए. अगर आप गवर्नमेंट के रूल्स को फॉलो नहीं करेंगे तो you will have to pay fine also, even though jail भी हो सकती है. स्कूल साइकिल से आते हैं, ओके, नो इश्यू, पर अपना खास ख्याल रखिए साइकिल चला के आते वक्त, क्योंकि पीछे जो ट्रैफिक आ रहा है वो आपको नहीं दिख रहा है.
अशा प्रकारे सकाळी रोड सेफ्टीसाठी स्पीच देण्यासाठी आलेले होते एअरफोर्सचे ऑफिसर. आणि आम्ही इथे बसलेलो आहोत. शाळा संपलेली आहे. आता रजिस्टर आलं की साईन करून आम्हाला जायचं आहे. थोडं एखादी छोटी मीटिंग आहे, त्यामुळे आम्ही इथं बसलेलो आहोत. आता झालेली आहे मीटिंग आणि रजिस्टर आलेला आहे, साईन वगैरे झालेला आहे. आता आम्ही निघालेलो आहोत आपल्या घराकडे, कारण आता वाजलेले आहेत 2:30, कारण खूप थोडा उशीरच झाला आज. आणि मी आता आलेली आहे घरी आणि चला वरती काय चाललंय ते पाहूया, काय डेव्हलपमेंट झालंय काय नाही, काय काय केलेत.
कितने लोग हैं सर?
चार जने
हाँ, वो और कहाँ कर रहे?
पीछे वो।
पीछे का कर रहे?
हाँ, पीछे का कर अपना लकड़ी खुद में हो जाता है।
अब ये ईंट का चढ़ाना है ना ऊपर,
हाँ, ये चढ़ा तो थोड़ा चढ़ा दिया अब।
दोनों साइड का।
हाँ, अभी हाइट नहीं आ रहा, लकड़ी बंद करना पड़ता, टेबल भी खाली नहीं है उनका।
संभाल के करो, देखो
तो वो रस्सी नहीं है, रस्सी तो बोले अब साफ कर दूँ।
रशी नाही आहे.
ये पूरा देखो जी।
आता चला रूममध्ये पाहूत. हे पहा, सिलिंगचं काम चालू झालेलं आहे. किती व्यवस्थितरित्या आणि खूप लवकर लवकर हे सिलिंगचं काम करत आहेत. आता हे बेडरूममध्ये आणि ते अगोदरचं हॉलमध्ये होतं, आता दुसऱ्या सुद्धा बेडरूममध्ये झालेलं आहे वाटतं, इकडे पण झालेलं आहे. असं घरचं काम सर्व चालू आहे.
क्या कर रहे हैं?
मैं कुछ बोल रहा है,
हाँ, तो आप ही बोल रहे हैं क्या भाई, कौन सा काम इधर का?
काम कर रहे बेडरूम
अरे उसको लगता कि लावा के हो,
कैसा करूं?
उठाओ ऊपर उठाओ,
पलटा ले रे, चौड़ा ऐसे में ऐसा लंबा चपटा कर उसको ऐसा।
गिलावा निकल रहा है उधर कंपाउंड का भाई।
कुछ नहीं मैडम, टच करते टेंशन आपको लेकर करते करने के काम आ रहे टेबल आना नहीं है। पकड़, हाँ
आणि पूर्ण वरती आलेलो आहोत. आणि वरती आल्यानंतर पहा किती छान असं दृश्य दिसत आहे आकाशामध्ये. पावसाचं थोडंसं वातावरण झालेलं आहे, पण पाऊस काय अजिबात पडलेला नाही आणखीन. आता पावसाची खूप गरज आहे शेतकऱ्यांना, पेरणी झालेली आहे सगळीकडे, पण पाऊस अजिबात नाही इकडे. आता पाहावं, लोक वाट पाहतात पावसाची केव्हा येईल म्हणून. आणि हे पहा इकडं गार्डनचं दृश्य आहे आमचा. आणि इकडे पहा ही झाडं किती छान अशी दिसत आहेत, हिरवीगार, वारं सुटलेलं आहे. झाडामुळे ना खूपच दाटी झालेली आहे गार्डनमध्ये आमच्या, आणि त्यामुळे काही येत पण नाही खाली. आता सावली खूप झालेली आहे. हे पहा किती शेवग्याचं झाड उंच उंच गेलेलं आहे आणि फुलं लागलेली आहेत ना, त्यामुळे त्याला काटावंही वाटत नाही, तोडून टाकावं वाटत नाही. इतके फुलं लागले आहेत, कसं तोडावं असंही वाटतं. आणि त्या मोहापायी असंच त्याला वाढवलं गेलेलं आहे. उंच उंच वाढलेली आहेत झाडं. तिकडे शेवग्याचं आहे आणि सागवानी आहे, असं झाडं झालेली आहेत, दाटी झालेली आहे. आता काय करता येतं. आणि त्याच्यावर पूर्ण गेलेले आणि सगळीकडे सावली आणि कोमट असं वातावरण पसरलेलं आहे. त्याच्यावरती गेलेले आहे तोंडल्याची वेल आणि त्यामुळं पूर्ण झाकून गेलेलं आहे आणि खाली सगळं सावली सावली झालेली आहे. आता एकदा झालं ना हे सर्व काम घरचं, तर एकदम व्यवस्थित परत एकदा गार्डनचं काम करायचं आहे. पहा आकाश किती सुंदर असं दिसत आहे. तर पावसाचं तर वातावरण झालेलंच आहे. आता वाजलेले आहेत 3 आणि खूप भूक लागलेली आहे. तर चला खाली जाऊ. आता मी आलेली आहे किचनमध्ये आणि मस्तपैकी जेवण तयार करूनच मी सकाळी गेलेली होते. तुम्हाला दाखवते मी आजची थाळी. तर आज मी केलेली होती मटकीची भाजी आणि वरण, दही, भात, चपाती, लोणचं, सर्व मजेशीर. आता खूप भूक लागलेली आहे, जेवण करायचं. या तुम्ही पण जेवायला. आणि आजच्या व्लॉगला मी इथं संपवणार नाही, आता दुसऱ्या दिवशीचा व्लॉग मी इथं सुरू करणार आहे.
हाँ, गुड मॉर्निंग.
आता दुसऱ्या दिवशीची हे शाळा सुरू झालेली आहे.
Good morning, good morning. नीचे उधर ग्राउंड में. गुड मॉर्निंग बेटा, गुड मॉर्निंग. चलो बेटा चलो, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. क्यों लेट? हाँ,
हा व्लॉग आहे आजचा म्हणजे बुधवारचा. आणि सकाळी सकाळी आम्ही सर्व प्रेयर वगैरे झाली, जेवण वगैरे झालं आणि त्यानंतर चहा होत आहे. सर्व टीचर्स इथे आम्ही जमलेलो आहोत, चहा घेत आहोत. आणि कारण मध्ये मध्ये थोडंसं चहा वगैरे पाहिजेच ना, खूप थकावट आलेली असते. आजची पण झाली शाळा, मी आलेली आहे घरी.
कौन सा ईट बना है?
ऊपर का कंप्लीट हो गया, उधर टीन
ऊपर का हो गया क्या?
हाँ, अभी ये बंद है तो ये कंप्लीट हो जाता. कल बाहर का गिलाव कर लेते हैं.
इसको पूरा उसको टच करते ना?
हाँ, उसको टच कर टच करे बोल तो पानी कुछ भी नहीं आ पाता.
कहाँ गए दो लड़के गए वो?
हाँ,
दो लड़के कहाँ गए?
वो गाँव में किसका की देखा लिया करते, मर गए थे.
कैसे?
वो कल मच्छी पकड़ने गया करते वहाँ पे, कहाँ की मन्ना के लिए तरफ. वो आ रहे को तो लारी वाला मार दिया करते उनको.
ओहो.
और जगह पे और पोस्टमार्टम करके करके लेकर आए सुबह में आपको. नहीं तो बच्चे आए थे, उनको नहीं मालूम भी नहीं था. बाद में फोन आया करते, वापस चले गए फिर आगे.
ये लोग जाके क्या करते हैं काम छोड़ के जाना में?
काम है घर के बाजू की है ना.
अच्छा, उनके.
हाँ,
ये दोनों आपके घर गांव की ही है?
हमारे गाँव के नहीं.
हाँ?
जो सागर है तो पूरे मागे से बच्चे.
हाँ हाँ, अच्छा,
एक ही गाँव के पूरे. पूरे छुट्टी करे यार.
तर इकडे आलेली आहे मी मागच्या साईडला गॅलरीमध्ये आणि हे पहा मागचं कसं दृश्य दिसत आहे. गार्डन माझी कशी झालेली आहे पहा. सर्व अस्तव्यस्त, सर्व एकाच ठिकाणी ठेवलेले आहेत गमले, कारण इकडे त्यांना लाकडं वगैरे बांधायचे होते ना, प्लॅस्टर करायचं होतं वरचं, म्हणून. आता हे पहा इतकं लागलेले आहेत ना तोंडले तरी, आणि काढावं कसं हा मोठा प्रश्न पडलेला आहे आणि काढताही येत नाही. आता वेलसुद्धा थोडी थोडी वाळत चाललेली आहे. हे पहा कसं पिकून गेलेले आहेत, हे पहा लाल लाल झालेले आहेत ना, ते सर्व तोंडले वाळून गेलेले आहेत. आता त्याला काही करता येत नाही. हे पहा वाळलेले आहेत आणि हिरवेसुद्धा खूप खूप लागलेले आहेत. आता बघूत काढायला आलं तर मी काढते. आता चला, आता दुपारचं जेवण करायचं आहे. आज यायला पण खूप उशीर झाला. आता मी चलते खाली आणि आजची थाळी पण तुम्हाला दाखवते. चला, मी आलेली आहे किचनमध्ये आणि खूप भूक लागलेली आहे. आता जेवण करायचं आहे आणि आज यायला पण उशीर झाला, 4 वाजलेले आहेत. आणि आजच्या थाळीमध्ये भाजी आहे मस्त अशी चमचमीत कारल्याची भाजी. तर या तुम्ही पण, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.